तर माझं तर ॲक्च्युली पेमेंट होत नव्हतं, पेमेंट होत नव्हतं. त्यानंतर वेबसाईट हँग पडत होती 403. एवढ्या वेळेस ते फोन केला की तिथले ते मॅडमसुद्धा ओळखीत झाल्यात, मैत्रीण झाल्यात तिथं त्या कॉल सेंटरला फोन करून करून एवढ्या वेळेस त्यांना कॉल केला तरी ते प्रॉब्लेम सॉल्व्हच होत नाही.
पण जे 20 दिवसाचा वेळ गेला मध्ये 18 ते 20 दिवसाचे, त्यावेळेस आमची काडी मात्र चूक नसताना 20 दिवस आम्ही कोर्ट कचेरी कर, नेत्यांना भेट, CMला भेट, सगळ्या गोष्टी केल्या.
मराठा मुलं जे आहेत मॅडम, त्यांची पण तांत्रिक अडचण निर्माण झाली होती आणि ते जे आहेत ते SEBC या कॅटेगरीमध्ये दाखवायला पाहिजे होते, पण मेन्सचा फॉर्म भरत असताना ते EWSमध्ये त्यांचा फॉर्म भरला जात होता.
आज आपण पाहिलं तर पुन्हा एकदा MPSCचे विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत ते रस्त्यावर पुन्हा एकदा उतरलेले आपण पाहतोय. खरं तर या विद्यार्थ्यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या नेमक्या काय आहेत आपण जाणून घेणार. दादा, काय नेमकं प्रकरण आहे, काय मागणी तुमची?
राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 या परीक्षेचा निकाल 12 मार्च रोजी जाहीर झाला होता. या निकालात तांत्रिक त्रुटी असल्यामुळे निकाल चुकीच्या पद्धतीने लागला होता. तर तो निकाल जाहीर करण्यापूर्वी मी 2 दिवसापूर्वी आयोगाला मेल केलेला. निकालाच्या दिवशी आम्ही 50 मुलांनी तरी ॲटलिस्ट मेल केला होता. तुमच्याकडून एक तांत्रिक EWच्या निकालासंदर्भात चूक होऊ शकते. त्यानंतर MPSCला आम्ही निवेदन दिले, त्यामुळे आम्ही मॅटमध्ये पण गेलो, आमच्या मॅटमध्ये पण केस सुरू होते. त्यानंतर MPSCने या सगळ्या बाबीचा विचार केल्यावरती मेन्सचा फॉर्म ओपन केला. त्यावेळेस त्यांना कळालं की SEBC मुलांच्या फॉर्ममध्ये पण त्रुटी असल्यामुळे त्यांना NCLचा ऑप्शन येत नव्हता. येस, तर SEBC NCLवाले जे मुलं आहेत EWSमध्ये त्यांनी कन्सिडर केल्यामुळे EWSचा कट ऑफ सेम लागला. तर तो तांत्रिक चुकी MPSCकडून झाली, त्यांनी ती करेक्ट केली आणि 29 मार्चला रिवाईज रिझल्ट लावला. तर त्यामध्ये EWSचा कट ऑफ खाली घेण्यात आला, ते बरोबर पद्धतीने झाला. पण जे 20 दिवसाचा वेळ गेला मध्ये 18 ते 20 दिवसाचे, त्यावेळेस आमची काडी मात्र चूक नसताना 20 दिवस आम्ही कोर्ट कचेरी कर, नेत्यांना भेट, CMला भेट, सगळ्या गोष्टी केल्या. यामध्ये तुम्ही निकाल रिवाईज केल्याबद्दल आम्ही आयोगाचे धन्यवाद मानतो. पण न्यायिक पद्धतीने परीक्षा व्हायला अशी असेल तर आम्ही वर्ष 7-8 वर्षापासून अभ्यास करतोय. अभ्यास सगळा मोठा आहे, सगळा केलं हे बरोबर आहे.
तर माझं तर ॲक्च्युली पेमेंट होत नव्हतं, पेमेंट होत नव्हतं. त्यानंतर वेबसाईट हँग पडत होती 403. एवढ्या वेळेस ते फोन केला की तिथले ते मॅडमसुद्धा ओळखीत झाल्यात, मैत्रीण झाल्यात तिथं त्या कॉल सेंटरला फोन करून करून एवढ्या वेळेस त्यांना कॉल केला तरी ते प्रॉब्लेम सॉल्व्हच होत नाही. मग ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर त्यांना पुन्हा सांगावं लागतं की हो, आणि त्यानंतर ते रेकॉर्डिंग आपण एक एक जपून ठेवा, त्याचा मेल करा, मेसेज करा. मग मॅडम अभ्यास करायचा का दिवसभर ही साईट चेक करायची? एक्झाम जवळ आली, 7 विषयात मॅडम जर सिलेबस वाचायला बसलो 2 तास लागतात, घड्याळीचे 2 तास, तर ते 2 तास वाचायचे आणि त्याचं रिव्हायजन करायचे पुन्हा, मग एवढा वेळ लागतो. यांनाही माहिती आहे मॅडम, ह्या प्रोसेसमध्ये ते लोक एवढ्या वर्ष झालं आणि मॅडम ही शेवटची संधी आहे, त्याच्यामुळे आता पुन्हा आयुष्यात कधी पुस्तक उघडायचं नाही.
तुमची पुढची भूमिका काय?
तर मॅडम पुढची भूमिका हीच आहे की आयोगानं म्हणजे आपण एक माणूस आहेत आणि आपल्यासारखं समान संधी आपण म्हणतो आपल्या न्यायामध्ये की जर समान संधी आहे तर मग सगळ्यांना समान द्या ना तुम्ही, काही जणांना कमी दिवस, काही जणांना जास्त दिवस का? आणि हा मूळ मुद्दा जे EWS वाले त्यांचा आहे, इथं अर्ध्याच्या वर लोक SEBCचा उठाव करायला लागलेत.
मराठा मुलं जे आहेत मॅडम, त्यांची पण तांत्रिक अडचण निर्माण झाली होती आणि ते जे आहेत ते SEBC या कॅटेगरीमध्ये दाखवायला पाहिजे होते, पण मेन्सचा फॉर्म भरत असताना ते EWSमध्ये त्यांचा फॉर्म भरला जात होता आणि यामुळे ते रिझर्वेशन किंवा त्यांना कसल्याही प्रकारचं आरक्षण मिळालं नसतं, ते सरळ एकतर ओपनमध्ये फेकले गेले असते. म्हणून त्यांचं पण पूर्णपणे हिरमोड झाला होता आणि ते सुद्धा अभ्यास सोडून या सर्व गोष्टींच्या मागे लागले होते की आम्हाला आमचं रिझर्वेशन मिळेल का नाही ह्याची त्यांना शाश्वती नव्हती. आणि ह्या सर्व गोष्टी मान्य करून घेण्यासाठी मराठा मुलांनी पण 10-12 दिवस आपले घातलेले आहेत आणि त्यामुळं सगळेजण अफेक्टेड आहेत. मुस्लिम अफेक्टेड आहेत, ब्राह्मण अफेक्टेड आहेत, लिंगायत अफेक्टेड आहेत, सर्व जाती धर्माचे मुलं जे आहेत ते अफेक्टेड आहेत आणि यामुळे बऱ्याच लोकांचा बराच वेळ गेलेला आहे. त्यामुळे आयोगाला आम्ही हात जोडून विनंती करतो की आमचा एक विचार करावा, सामोपचाराची भूमिका घ्यावी आणि आम्हाला वेळ जो आहे तो वाढवून द्यावा. यामध्ये सरकारचं नुकसान होणार नाही, आयोगाचं नुकसान काही होणार नाही. आर्थिक आम्ही त्यांना काही मागत नाही आहे, आम्ही त्यांना फक्त वेळ मागतोय. का मागतोय तर आमची ही आयुष्यातील शेवटची परीक्षा आहे, याच्यानंतर हा पॅटर्न असणार नाही आहे. हा पॅटर्न नाही आहे म्हणून तर त्या मुलांनी अभ्यास सोडून दिला होता 12 मार्चला त्यांचा निकालात नाव आलं नाही म्हणून. मग नंतर आयोगाने त्यांना म्हटलं की नाही, हां तुम्ही 12 मार्चला फेल झाले ना, तुम्हाला आम्ही परत पास करू. 29 मार्चला पास केलं त्यांना. आता हां,
नक्कीच, पण तुमची पुढची भूमिका काय जर तुमच्या मागण्या या मान्य नाही झाल्या?
मागण्या जर मान्य झाल्या नाही मॅडम तर आम्हाला आता पुस्तके सगळी घेऊन आम्हाला रस्त्यावर बसावं लागेल.
ॲक्च्युली 12 मार्चला रिझल्ट लागल्यानंतर परत 29 मार्चला तुम्ही रिझल्ट रिवाईज करताय. मला एक आयोगाला सांगायचं आहे की आमच्यावर वारंवार टीका होती की MPSCचे विद्यार्थी रस्त्यावर उतरतात. तुमच्या निष्क्रियतेमुळे आम्हाला रस्त्यावर यावं लागते. आम्ही असे रस्त्यावर येत नाहीत आणि जर ह्या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार. तुमच्या ऑफिस पुढे येऊन तुमची निष्क्रियता तुम्हाला दाखवून देणार. आम्ही सनदशीर मार्गाने आत्तापर्यंत तुमच्याबरोबर संवाद साधत आलोय, तुम्हाला वेळोवेळी ह्याची जाणीव करून देत आलो तुमच्या चुकांची. पण तुम्ही जर आम्हाला पूर्णतः फाट्यावरच मारत असाल तर आमच्याकडं अजून आम्हाला घटनेने जे अधिकार दिलेत आणि आम्ही तेवढे जाणून आहेत ते अधिकार, आम्ही बेमुदत तुमच्या ऑफिसपुढे येऊन उपोषणाला बसणार MPSCच्या कार्यालयासमोर. हे आमची पुढची.
नक्कीच, जर आयोगाने यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरत आंदोलन करण्याचा इशारा देखील या विद्यार्थ्यांकडून देण्यात आलेला आहे. आता आयोग यावरती काय निर्णय घेतोय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रीतमसह मी पियुषा, Digital Prabhat, पुणे.